बातमी आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष Pimpri Chinchwad शहराच्या वतीने आमदार रवी राणा यांच्या विरोधात करण्यात आलेल्या निषेध आंदोलनाची. अलीकडेच आमदार रवी राणा यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून एक वक्तव्य केले होते, ज्यावरून मोठा वाद निर्माण झाला आहे. आम्हाला जर आशीर्वाद नाही दिले तर आम्ही तुमच्या घरी येऊन पंधराशे रुपये घेऊन जाऊ, असे वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केले. यामुळे आता संपूर्ण राज्यभरातील महिलांकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. याच वक्तव्याच्या निषेधार्थ Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील महिलांनी, कार्यकर्त्यांनी मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी अहिल्यादेवी होळकर चौकात रवी राणा यांच्या विरोधात आंदोलन केले. त्याचबरोबर आमदार रवी राणा यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला देखील लाथा मारण्यात आल्या. हे आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा संघटिका सुलभा उबाळे यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या संदर्भात त्यांनी आपला आवाजला प्रतिक्रिया देताना आमदार रवी राणा यांचा तीव्र शब्दांमध्ये निषेध व्यक्त केलाय. पाहुयात.
नुकतंच आमदार रवी राणा यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून एक वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे संपूर्ण राज्यभरातील महिला ज्या आहेत ते कुठेतरी दुखावले गेल्याचे भावना ज्या आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आज Pimpri Chinchwad शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रवी राणा यांच्या विरोधात निदर्शने करण्यात येत आहे. आपल्यासोबत यावर बातचीत करण्यासाठी ठाकरे गटाच्या जिल्हा संघटिका आहेत सुलभाताई, काय सांगाल, काय वक्तव्य केलं होतं रवी राणांनी, त्याच्या विरोधात आज तुम्ही निषेध करताय, काय सांगाल?
महायुतीचे सहभागी आमदार रवी राणा यांनी परवा दिवशी असं वक्तव्य केलं की लाडक्या बहिणींना जे शासनातर्फे दीड हजार रुपये दिले जात आहेत ते जर तुम्ही आम्हाला मतरूपी आशीर्वाद दिले तर ते दीड हजारचे आम्ही तीन हजार करू आणि अन्यथा जर आपण आम्हाला जर आशीर्वाद दिले नाहीत, तुम्हाला माहिती आहे ते कसले आशीर्वाद आहेत असंही म्हणाले, नाहीतर आम्ही तुमच्या दिलेले पैसे तुमच्या खात्यातनं काढून घेऊ, असं बेजबाबदार वक्तव्य एका आमदाराने केलेलं आहे, जो की महायुतीचा सभासद आहे. खरं तर बघितलं हे त्यांनी बोलल्यानंतर पक्षातल्या जबाबदार व्यक्ती, मग ते मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा महिलांना म्हणजे कैवारी असणाऱ्या चित्रा वाघ असतील, त्यांनी ट्विट करणं गरजेचं होतं, त्यांनी स्वतःची मत देणं गरजेचं होतं की अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य त्यांनी जे केलेलं आहे ते निषेधार्थ आहे. तुम्ही या योजनेचा उपयोग सरासर माता भगिनींच्या मतांसाठी केलेला आहे, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणता की आम्ही त्याचं राजकारण करत नाही, पण आजच आम्ही बघितलं सकाळी महेश शिंदे नावाच्या आमदारांनी सरळ सरळ टीव्ही वरती दम दिलेला आहे, जर तुम्ही या योजनेच्या मध्ये कुणी आलं तर त्याला मी डिसेंबर मध्ये त्याचा करेक्ट कार्यक्रम करील. माता भगिनीने सांगितलं जर कोणी विरोधात केलं तर त्यांचा आम्ही करेक्ट कार्यक्रम करू. म्हणजे ही योजना ही माता भगिनींसाठी नसून ही योजना फक्त मतांसाठी आहे, हे यांनी सगळ्यांनी सिद्ध केलेलं आहे. वारंवार फक्त मतांसाठी ज्या या योजना ज्या केल्यात त्यांना जे लोकसभेमध्ये त्यांची जी पिछेहाट झालेली आहे ती मतं महिलांच्या भगिनींच्या माध्यमातून परत मिळवायची, यासाठींचे हे पैसे. ही ओवाळणी म्हणतात, ओवाळणी देणारा भाऊ असा कधीही दम देत नाही. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास आहे की झाशीच्या राणीचा हा महाराष्ट्र आहे, राजमाता जिजाऊंचा आहे, अहिल्याबाई होळकरांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात कितीतरी बहिणींनी भावांना सुद्धा जगवलेले आहे. तुम्ही जर अशा प्रकारचं वक्तव्य करत असेल तर ही बहीण येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मध्य प्रदेशामध्ये मी कुठेतरी वाचलं की ही योजना बंद झालेली आहे, फक्त निवडणुकीपुरती योजना आहे. जर तुम्हाला हे पैसे सरकारचे आहेत, हे काय कुणाच्या खिशातले देत नाहीत, पंधरा लाख देणारे दीड हजार रुपयावरती आलेले आहेत, त्यामुळे हे आमच्या हक्काचे पैसे आहेत. जर देत असतील सरकारी आहेत तर ते आमच्या टॅक्स रुपये पैशातून आलेले पैसे आहेत.
या या वक्तव्यामुळे नक्कीच कुठेतरी महाराष्ट्रातल्या महिलांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत.
त्यामुळे
आता तुम्ही निदर्शने केले आहेत, एक पुतळ्याला देखील लाथा मारल्यात तुम्ही. एकंदरीत काय मागणी असणार आहे सरकारकडे जे रवी राणांचं वक्तव्य त्यांनी केलंय?
हे जे योजना जाहीर केली आहे मध्य प्रदेशच्या धर्तीवरती, आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्याला तुम्ही कर्जाच्या खाईमध्ये लोटून ही योजना तुम्ही जी केलेली आहे कररूपी लोकांच्या पैशातनं हे पैसे देणार आहात, परंतु ही योजना देत असताना महिलांचा मान सन्मान आत्मसन्मानाला कुठेही ठेच लागली नाही पाहिजे. तुम्ही उपकार करताय, आज तुम्ही त्या योजनेवरती चारशे कोटी रुपये जाहिरातीवरती खर्च केले, ते कुणाचे पैसे आहेत? हे तुमच्या घरातले पैसे आहेत का? तुम्हाला मतं पाहिजे म्हणून तुम्ही अशी घोषणा केलेल्या आहेत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. देणार असाल तर मान सन्माने द्या, त्याच्या बदल्यात तुम्हाला मतं मिळणार नाहीत. ही या महिला भगिनींची या ठिकाणी निदर्शन आहेत, ही घोषणा आहे.
तर नक्कीच आपण पाहू शकतो Pimpri Chinchwad शहरातील ठाकरे गटाच्या ज्या महिला पदाधिकारी आहेत ते आमदार रवी राणा यांच्या विरुद्ध कुठेतरी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहे. नुकतंच रवी राणा यांनी जे आहे या लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे आहे एक वक्तव्य केलं होतं, ज्या ज्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रातील महिला भगिनींच्या भावना दुखावल्या गेल्याचं या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.